अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. परवापासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू होणार आहे. आता सगळेच गुरुचरित्र पारायण करतील असं नाही, काही जणांना काही अडचणी असतात, त्याच्यामुळे मग कोणी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करतील तर काही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करतील, किंवा ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीने सात दिवस प्रत्येक स्वामी भक्त प्रत्येक सेवेकरी महाराजांची सेवा करणार आहे आणि ती सेवा त्यांच्या चरणी आपली आपल्याला ती रुजू करायची असते. पण महा पण पारायणाच्या आधीही आपल्या घरात काही थोडंसं बदल करायला हवे किंवा काही गोष्टी आपल्याला फॉलो करायला हव्या. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि काही गोष्टी आहे ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही किती सजावट करता, तुम्ही काय देवाला नैवेद्य दाखवता याचा देवाला कशातही रस नाही आहे. तुम्ही देवाला किती वेळ देता, तुम्ही देवाची किती निस्वार्थ भक्ती करता हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण घडणं हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे. आजही बरेच स्वामी भक्त आहे जे दर महिन्याला दिंडोरी ते त्र्यंबकेश्वरला जातात आणि त्यांच्याकडनं एक दिवसीय गुरुचरित्र पारायण घडतं आणि ते एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तीनशे चारशे हजारोनी लोक येतात आणि त्यांच्याकडनं ती सेवा घडते. तर आपलं एवढं कदाचित कदाचित अजून माझं तरी भाग्य नाही आहे की मी त्र्यंबकेश्वरला जाऊन ते पारायण करेल किंवा घडेल किंवा करेल. आणि जे नवनाथ पारायण आहे तर ते सुद्धा अमावस्येला असतं, तिथे सुद्धा त्या सेवेत भाग होतो. पण आपल्या संसारिक अडचणी, संसारिक जबाबदाऱ्या इतक्या आहे की इच्छा असताना पण आपण जाऊ शकत नाही. लहान बाळ आहे, बऱ्याच काही गोष्टी असतात, पण जेव्हा हा सप्ताह काळ येतो तेव्हा मग आपण सेवा करायला हवी आणि जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायला हवी. खरं सांगू का, आपण ना दैनंदिन जीवनामध्ये इतका व्याप असतो, शारीरिक, मानसिक, संसारिक अडचणी एवढ्या असतात की इच्छा असून देवापर्यंत जाऊ शकत नाही किंवा महाराजांची सेवा करू शकत नाही. पण एक सांगू का, सात या सात दिवसाच्या कालव कालावधीमध्ये स्वतःचं भान हरवून सेवा करा. मी तुम्हाला सांगते, स्वतःचं भान हरवून. आता भान हरवून म्हणजे काय तुम्हाला सांगते महिलांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला फार हाव असते. आता सेवेच्या बाबतीत तर असेलच, जे केंद्रात जातात त्यांना माहिती आहे की हाव असते आपल्याला. म्हणजेच काय की मला पारायण पण करायचं आहे, मला याग पण करायचा आहे, मला प्रहर पण करायची आहे. आता बऱ्याच लोकांना प्रहर म्हणजे काय आम्हाला माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक वेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नाही केलं तरी चालेल, पण सप्ताहाच्या काळामध्ये प्रहर ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला माहिती नाही, जर तुम्ही प्रहराला जात असाल तर तुमची कुठेतरी दोष, अडचणी, संकट दुःख त्रास त्या प्रहर प्रहराच्या सेवेमध्ये कमी होतात. आता प्रहर सेवा तुम्ही घरी करू शकता का? नाही, तर ही सेवा केंद्रात जाऊनच करायची असते. प्रहर म्हणजे काय? अहो, सात दिवस आपण महाराजांचे पहारेकरी होत असतो. या सात दिवसांमध्ये दिवस रात्र कंटिन्यू महाराजांची सेवा घडते. म्हणजे आता वीस तारखेला सकाळची आठची आरती झाली की प्रहराला सुरुवात होते. प्रहर म्हणजे काय, तर दोन लोक वीणावादन करतात. तुम्ही केंद्रात जा जाल तुम्हाला कळेल, तिथे लोक बसलेले असतात गाभाऱ्यात. अखंड सेवा चालू असते, अखंड, ज्याला सात दिवसात खंडन नाही. रात्री रात्रभर ती सेवा चालते आणि महाराज ते करून घेतात. तर आता त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगते. तर तो रविवारी सकाळी आठची आरती झाली की आपण वाचायला बसणार. आता काही ठिकाणी गुरुमाऊलींनी आदेश दिले आहे की तुम्ही सकाळी पारायण करू शकता, अगदी सहा ते आठ मध्ये वाचू शकता. काही ठिकाणी आठची आरती नंतर असतात. आता प्रत्येक केंद्रामध्ये थोडं थोडेसे वेगवेगळे नियम आहेत. आता एवढ्या केंद्रात किंवा आता मी माझ्या केंद्रातलं सांगते, तर आठच्या आरतीनंतर पटकन ते वाचून घेतात आणि काही ठिकाणी आहे की सकाळी सहा ते आठच्या मध्ये वाचून घेतात. तर आता जेव्हा तुम्ही प्रहराला सुरुवात करता तर सकाळी गुरुचरित्र वाचण्याच्या आधी प्रहराला सुरुवात होते. प्रहर म्हणजे काय, तर महाराजांच्या गाभाऱ्यात, महाराजांच्या दरबारात दोन स्वामी चरित्र सारामृत अखंड वाचणारे असतात, जे वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत अखंड. आता तेच लोक नसतात बरं का, पण ते पारायण अखंड चालतं. दोन स्वामी चरित्र सारामृत वाचणारे असणार, दोन माळ जपणारे असणार, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आणि दोन वीणावादन करणारे असतात. आता याला ही प्रहराची सेवा असते. अहो, सात दिवस महाराजांचा पहारेकरी म्हणून आपल्याला ती सेवा मिळते. महाराज पूर्ण आयुष्यभर आपलं आपल्याला जपत असतात, आपलं जतन करत असतात आणि खरं तर आयुष्यभर महाराज आपले पहारेकरी असतात. आणि या सात दिवसामध्ये आपल्याला महाराजांचे पहारेकरी व्हायचं असतं. अखंड सेवा ती चालू असते. मग तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा केंद्रात जाऊन ती सेवा. आता एकच व्यक्ती करतो का, तर नाही, एक एक तासाला प्रहर बदलतं, म्हणजे सेवेकरी बदलतात, पण ती सेवा अखंड चालते. आता वैयक्तिक सांगायला गेलं तर बऱ्याच केंद्रामध्ये रात्री जो प्रहर करतो, रात्री बारा ते सहा मध्ये जो प्रहर करतो, आता महिला भगिनी आपले, मी तुम्हाला सांगते की आपले लिमिटेशन्स असतात की रात्री जायचं म्हटलं तर मुलं बाळं असतात, नाहीतर घरातले जाऊ देत नाही, असं काहीतरी असतं. आता आमच्याकडे घरातले जाऊ देत नाही असा प्रश्नच नाही, पण मुलं बाळं असल्यामुळे, लहान मुलगा असल्यामुळे जाऊ शकत नाही. पण जो रात्रीच्या प्रहराची सेवा करतो त्याला महाराजांचा साक्षात्कार होतोच. मी ज्या केंद्रात जाते तिथे तर नेहमी महाराजांचा साक्षात्कार असतो. कितीतरी वेळा, म्हणजे मी खरं सांगते पण अंगावर शहारे येतात की कितीतरी वेळा रात्री, आता पहाटेची वेळ असते, महिला जातात, भीती वाटते, कुत्रे येतात, काय कधी होईल सांगता येत नाही, पण अशा वेळेस ना महाराज सोबत असतात.
की जे आपल्याकडनं सेवा करून घेतात ते कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासोबत असतात. थोडक्यात सांगायचं काय की या सात दिवसात कुठल्या ना कुठल्या रूपात महाराज तुम्हाला मदत करत असतात. म्हणून प्रहाराची सेवा खूप उच्च कोटीची सेवा आहे. प्रहर आता काही बायकांचं मी बघितलं आहे किंवा सांगते, आपलं असं असतं ना की आपल्याला याग पण करायचा, प्रहर पण करायची, पारायण पण करायची. मग आपण काय करतो, आपल्या सोयीनुसार जेव्हा वाटेल जायचं, प्रहर करायचा नाही. आपल्याला केंद्र ही शिस्तेसाठी ओळखली जाते. तुमची शिस्त, तुम्ही वेळेला बांधील असता. तुम्ही जर प्रहराला नाव दिली तर त्या वेळात जाऊन आपलं प्रहर करायचं, एक तास सेवा करायची, एक तास तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत तुमच्याकडनं घडतं, जे मिळेल ती सेवा, मग ते माळ जप असो, स्वामी चरित्र सारामृत असो, नाही तर वीणावादन असो, या सगळ्या सेवा तुम्हाला एक तासात जी मिळेल ती सेवा करायची असते. या सात दिवसांमध्ये केंद्रात जी मिळेल ती सेवा करायची. म्हणजे भांडे घासणे असो, कपडे धुणे असो, जे मिळेल ती सेवा करायची. तुम्हाला माहिती नाही या सेवेचा अनुभव आणि या सेवेची जमापुंजी तुमच्यासोबत आयुष्यभर असते. आपण म्हणतो ना, काही काही नाही, तू सेवा केली ना, तू देवाचं केलं ना, त्याला तुला ते फळ दिलं, आणि ते फळ आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा महाराज आपल्याला देत असतात. म्हणून प्रहराची सेवा सोडू नका. आता यागाबद्दल सांगतो. गीता याग असते, गणेश याग असते, त्याच्याच बरोबर चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग, तर हे याग असतात. आता चंडी याग जर आपल्या घरात करायला म्हटलं तर भरपूर खर्च झाला होतो, भरपूर तीन दिवसाची सेवाचे ते सगळं करतं. पण केंद्रामध्ये जेव्हा चंडी याग होतो, स्वामी याग होतो, स्वाहाकार केला जातो. स्वाहा, आता स्वामी चरित्र सारामृताला प्रत्येक ओवीनंतर स्वाहाकार करायचा असतो आणि दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा असतो. जेव्हा तुम्ही स्वाहा म्हणता तेव्हा आई भगवती तिचं मुख उघडते आणि आपण तिला द्रव्य अर्पण करायचं असतं, आपण तिला तो घास भरवायचा असतो, तो जे काही द्रव्य असतं ते आपल्याला अर्पण करायचं असतं. तर या पद्धतीने ती सेवा असते. गीता याग आपल्याला मुलांना घेऊन किंवा भगवत किंवा भगवद्गीता केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. जे काही आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट असेल तर ते नक्कीच कमी होतात. प्रत्येक यागाला मुलांना घेऊन जा, गणेश यागाला तर नक्कीच मुलांना घेऊन जा. भगवान गणेशांची खूप मोठी सेवा आपल्याकडनं घडत असते. गणेश यागाच्या वेळेस प्रत्येकाने आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे, म्हणून केंद्रात जा, तिथे बघा काय चाललंय काय नाही. तुम्ही गेल्याशिवाय तिथे कळणार नाही की आज कुठला याग आहे, महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात का. आणि मुलांना सुट्ट्या असल्यामुळे आपणही रिलॅक्स असतो. जेवढं होईल तेवढं सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता जर तुम्ही पारायण करणार असाल किंवा काही मुली काही जणी करणार असेल, काही जणांना करणं शक्य होणार नाही, पण या सात दिवसात तुम्ही सेवा जी जमेल ती घरात बाहेर केंद्रात, मठात, मंदिरात, घरात तुम्ही करू शकता. बघा, गुरुचरित्र पारायण बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की मी तर काही नियम पाळले तरी चालेल, पण अहो असं नाही, तो पाचवा वेद आहे. आणि गुरुचरित्र एकतर मुळात महिलांनी गुरुचरित्र वाचूच नाही, पण परमपूज्य गुरुमाऊलीमुळे आपल्याला तो अधिकार मिळालेला आहे की आपण तो ग्रंथ पठण करत असतो. म्हणून घरात सात्विकता असणं महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही केंद्रात पारायणाला बसले आहात, पण तुमच्या घरात सात्विकता असणं, घरात व्यवस्थित वातावरण असणं महत्त्वाचं आहे. या सात दिवसामध्ये आपले काम, क्रोध, मद, मोह, मत्सर पुढे ठाया मांड ठाम मांडून बसलेले असतात की कोणी अरे केलं की आपण त्याला कार्य करतोच, कोणी भांडलं की आपण त्याला लगेच म्हणजे भांडण करतोच. आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, पण माणसामध्ये द्वेष असतात, खूप जास्त अवगुण असतात. मनुष्य जातीमध्ये प्रत्येकाची तुमच्या तुमचं काय माझं काय, तर याच्यामुळे स्वतःचं मन शरीर शांत ठेवणं, मन शांत ठेवणं, मग काहीतरी बघतोय, आता वडापाव दिसला मग खायची क्रेविंग झाली, या गोष्टी घडणार, त्या गोष्टींचा सुद्धा त्याग करायचा असतो. कोणीतरी बोलेल तर आपण आपलंही डोकं शांत ठेवावं, घरातलं वातावरण मंगलमय करावं. बऱ्याच ताई आम्ही केंद्रात पारायण करणार आहोत, पण घरातले ऐकत नाही, घरात नॉनव्हेज केलं तर चालेल का? हे सात दिवसात कळकळीत मांसाहार बंद, कारण तुम्ही जी काही सेवा करता ते तुमच्या वैयक्तिक स्वतःसाठी अजिबात करत नाही, आपण कोणीच करत नाही. आपलं एकच असतं की माझा संसार, माझा सासू सासरे, मुलं, नवरा यांच्यासाठीच आपली सेवा असते. मग त्यांनाही तेवढं सांगायचं, बाबांनो एवढे सात आठ दिवस आपल्याला म्हणजे सातच दिवस आपल्याला काहीच खायचं नाही आहे, आपल्याला व्यवस्थित पालन करायचं आहे. जे काही नियम आहे, आता घरात बसणार असाल तर बघा तुमचे जे काही अंथरुणाचे कपडे असतात, भलेही तुम्ही नवीन अफोर्ड करू शकत नसाल, पण ते जे जुने आहे ते स्वच्छ धुवा. आता ऊन इतकं मस्त कळकळून वाळत निघतील ते, आणि मग ते तुम्ही वापरा. पारायण झाल्यावर पारायण करत असताना डाव्या कुशीवर झोपावं असं म्हणतात की जेव्हा तुम्ही डाव्या कुशीवर तुम्ही झोपता तेव्हा साक्षात दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतात. आणि गुरुचरित्राचं पारायण जो जो कोणी करतो त्याला दत्त महाराज दर्शन देतात, त्याला स्वामी महाराज दर्शन देत असतात. मुळात तर गुरुचरित्र पारायण करणं एकाचं कोणाचं तरी स्वप्न असतं की आयुष्यातून एकदा तरी पारायण करावं, पण आपल्याकडनं सप्ताह काळात घडतं. काही महिला श्रावणात करतात, दोन तीन पारायण तुमच्या घरात होतात आणि केंद्रात. बघा, सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला अनंत पटीने मिळत असतं, यात काहीही शंका नाही. पण आपल्या घरात पण श्रावणात आवर्जून पारायण करावं. जेव्हा तुम्ही घरात पारायण करता, कितीही प्रकार असो, दो कितीही प्रकारचे दोष असो, ते सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होतात. जर तुम्ही सात पारायण केली तर म्हणून काही नियम आहे. गुरुचरित्र पारायण थोडं खायचे नियम आहे, इतका धाक पडतो खायचा नियमांना, फळ खाऊ शकतो का, ताक पिऊ शकतो का, मलाही सांगते.
कांदा लसूण वर्ज्य करा, एकच धान्य खा. मग जर तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर ज्वारीची बा-, भाकरी खा, बाजरीची भाकरी खात असाल तर सात दिवस बाजरीची भाकरी खा, चपाती खात असाल तर चपाती खा, भात बंद करा, कडधान्य खाऊ नका किंवा वांगं खाऊ नका. ज्याने ढेकर येतात ते पदार्थ तुम्हाला खायचे नसतात. मग तुम्ही मेथी खाऊ नका, शेपू खाऊ नका, बस बाकी तुम्ही ख-, खाऊ शकता. आता काही आम्ही, अ, दोडके खातो, आम्ही गिलकं खात असतो, खात नाही तर काय बिघडणार आहे? सात दिवस तुम्ही, अ, त्याग नाही का करू शकत का? फ्लो म्हणजे फुलकोबी आहे ज्याला तुम्ही फ्लॉवर म्हणता, भेंडी आहे किंवा अजून भोपळा आहे, अ, डांगर आहे, दूध चपाती आहे, कितीतरी ऑप्शन आहे, तुम्ही ते खाऊ शकता. आणि हां, जे तुम्ही खाता तर तुम्ही केंद्रात पारायण करता म्हणून नैवेद्याचं काही टेन्शन नसतं, पण तुम्ही घरात करणार असाल तर जे तुम्ही खाता, आज जर मी दूध चपाती खाल्ली तर तो नैवेद्य मी महाराजांना दाखवेल, मग मी तो खाईल. जे तुम्ही खाता तुमच्या घरात बनवता ते नाही, अ, ते कांदा लसूण करता, पण जे तुम्ही खात आहे तर ताई आठ दिवसामध्ये प्रसाद नाही खायचा का? बऱ्याच वेळा कमेंटमध्ये येते की प्रसाद असतो तर तुम्ही खाऊ शकता का? केंद्रात आपल्याला कधी खडी साखर येते, कधी पेढा येतो, कधी केळी येतात, तर तो तुम्ही खाऊ शकता का? जेव्हा आपल्याकडे रुद्रयाग असतो, बघा रुद्रयागाला पण भगवान शंकराच्या पिंडीला दही भाताचं लेपन ही सेवा केंद्रात होते, घरात करायची नसते, दही भाताचं लेपन केलं जातं तर ते आपल्याला खायला मिळतं, म्हणजे ते आपल्याला दिलं जातं खायला, ते खाऊ शकता, तो प्रसाद आहे, त्याला काहीही अडचण नसते. आता समजा मी गुरुचरित्राला बसली तर मग सात दिवसाचं पारायण मी केलं, मग मी भात खाऊ का? कारण दही भाताच्या लेपनाला दही भात असतो, पण तो प्रसाद आहे. जे काही गुण असेल, जे काही दोष असेल, त्या जो त्याचा जेव्हा प्रसाद बनतो ते सगळं संपतं आणि एक प्रसाद असतो म्हणून तो प्रसाद तुम्ही नक्कीच खाऊ शकता. थोडक्यात काय की तुम्ही पारायण करत आहात सगळ्यात, तर तुम्ही भाग्यवान आहात, तुमच्याकडनं महाराज गुरुचरित्राचं पारायण करून घेत आहेत आणि नंतर मग भाग्यवान आहातच, तर मग थोडेफार नियम जर पाळ पाळावे लागले ना तर तेवढेच तुम्हाला सात दिवस पाळायचे असतात. सात दिवस खरं तर या सुखसोयीचा तुम्हाला त्याग करायचा असतो. सात दिवस दत्तकृपा आपल्यावर प्राप्त व्हावी. जिथे जिथे दत्तकृपा, जिथे जिथे स्वामी कृपा होते तिथे कुठलं गुरु गुरुबळ असो, कुठला गुरुदोष असो, शनिदोष असो, सगळे दोष, सगळे सगळे दोष हळूहळू कमी होतात, कारण गुरुकृपा आपल्यावर होते. आणि ही गुरुकृपा आपल्यावर व्हायला, स्वामीची कृपा अखंड प्राप्त व्हायला खरंच नशीब लागते. आणि आपण सगळे भाग्यवान आहेत की आपल्याला ते भाग्य लाभलं आहे. बरेच लोक आता अक्कलकोटची वारी लोकांची सुरू झाली आहे. ताई आम्ही आज जाणार, उद्या जाणार, तुम्ही खरंच भाग्यवान आहात की काय असतं ना, नक्की आयुष्यातलं एक स्वप्न स्वप्ननगरी असते आणि ते ती स्वप्ननगरी आपली अक्कलकोट असणं याला खूप मोठं भाग्य लागतं आणि ते भाग्य भाग्य आपल्यावर आहे. आपल्या सगळ्यांवर स्वामी कृप स्वामी कृपा प्राप्त हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.